संपूर्ण भारतात एक असं ठिकाण आहे जिथे पूर्वाभिमुखी बाल शनिदेव विराजमान आहेत. असं मानलं जातं की प्रभू श्रीरामांनी आपल्या साडेसातीच्या काळात इथेच येऊन शनिदेवाला अर्ध अर्पण केलं होतं. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Aapla Sahayog या यूट्यूब चॅनलवर आज आपण या व्हिडिओमध्ये ऐतिहासिक दिव्यस्थळाची माहिती घेणार आहोत. एक प्रत्यक्ष अनुभव आपण अनुभवणार आहात. आपण चाललो आहोत त्या दिव्यस्थळाकडे जिथे इतिहास, निसर्ग आणि श्रद्धा या तिन्हींचा संगम असलेलं नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेलं नस्तानपूर शनी मंदिर येथे. कधी तुम्ही असा प्रवास केला आहे का जिथे निसर्ग स्वतः तुमचं स्वागत करतो, जिथे डोंगराच्या कुशीतून वाहणारे धबधबे तर कधी दाट धुक्याचं पांघरूण तुमच्या डोळ्यासमोर पसरतं? हा आहे चाळीसगावचा औट्रम घाट. महाराष्ट्राच्या भूमीवर निसर्गाने घडवलेलं एक अद्वितीय चित्र. घाटातून जाताना प्रत्येक वळणावर नवा नजारा आणि निसर्गरम्य मार्गानं आपण पोहोचतो एका दिव्यस्थळी, ज्याचं वैभव संपूर्ण भारतात वेगळं मानलं जातं. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर इथून येणार असाल तर नस्तानपूर शनी मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी रेल्वे आणि रस्ता दोन्ही मार्ग सोयीचे आहेत. जर तुम्ही रेल्वे मार्गाने प्रवास करणार असाल तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरून तुम्ही थेट चाळीसगाव, मनमाड किंवा नांदगाव येथे उतरू शकता. चाळीसगाव व नांदगाव हे मंदिराच्या अगदी जवळचे स्टेशन्स आहेत. विशेष म्हणजे या मंदिराजवळूनच रेल्वे लाईन जाते, त्यामुळे रेल्वे प्रवास करणाऱ्यांना भाविकांसाठी हा सर्वात सोयीचा मार्ग आहे. आणि जर तुम्ही रस्ते मार्गाने प्रवास करणार असाल तर छत्रपती संभाजीनगरवरून राष्ट्रीय महामार्गाने चाळीसगाव गाठता येतं. चाळीसगाव शहराच्या अलीकडून बायपासवरून नांदगाव रोडला वळावे आणि पंचवीस किलोमीटर अंतर पार करून तुम्ही पोहोचता नस्तानपूरला. जर तुम्ही वैजापूरकडून नांदगाव मार्गे येणार असाल तर नांदगाव येथून मंदिर फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. औट्रम घाट पार करून आम्ही पुढे निघालो. चाळीसगाव बायपास मागे टाकून नांदगावच्या मार्गावर वळालो आणि पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोचलो नस्तानपूर शनी मंदिर येथे.
हे फक्त एक मंदिर नाही, हे आहे रामकालीन शनिस्थान. येथील शनिस्थानाला एक खास मान्यता आहे. शनीच्या साडेतीन पीठांपैकी आद्यपीठ म्हणून नस्तानपूरची ओळख आहे. इथे विराजमान आहेत पूर्वाभिमुखी बाल शनिदेव. आपल्या संपूर्ण भारतात असे स्वरूप फक्त इथेच दर्शनास मिळतं अशी माहिती आम्हाला मंदिरांच्या पुजाऱ्यांनी दिली.
पुन्हा एकदा एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात. या ठिकाणी आम्हाला अशी माहिती मिळाली की एक प्रसिद्ध साक्षात्कार असलेलं, एक अद्भुत अलौकिक शक्ती असलेलं शनीचं स्थान आहे, शनी महाराजांचं देवस्थान आहे आणि आम्हाला आपसुकच आमची पावले त्या दिशेने वळाली.
माझं नाव योगेश द्वारकादास कुलकर्णी. आम्ही म्हणजे आजोबांपासून सेवा करतो शनी महाराजांची. मुळात शनी महाराज आमचं आराध्य दैवत, पंचक्रोशीतली सर्व लोक इथे येतात. शनी महाराजांचं हे जागृत ठिकाण आहे. याबद्दल मी तुम्हाला आता थोडीशी माहिती देतो. शनी महाराजांचं इथलं स्थान महत्त्वाचं का किंवा हे कसं, तर पूर्वी म्हणजे रामायण काळातील ज्यावेळेस प्रभू रामचंद्र आणि सीतामाई, लक्ष्मण हे पंचवटीत राहत होते आणि रावणाने सीतामाईचं हरण केलं, तिला घेऊन निघून गेल्यानंतर प्रभू रामचंद्र सीता शोधासाठी निघाले. तिथून पुढं म मनमाडला अनकाईचा किल्ला आहे, तिथे अगस्ती मुनींचा आश्रम होता.
हम्म.
त्या आश्रमावरती ते मुक्कामाला थांबल्यानंतर त्यांना अगस्त्य ऋषींनी सांगितलं की ही जी काही विपदा तुमच्यावरती आली किंवा ही जी अडचणी तुम्हाला तयार होत आहेत, या अडचणी येण्याचं कारण म्हणजे साडेसाती सध्या चालू आहे आणि या साडेसातीच्या काळात तुम्हाला शनी महाराजांची उपासना कर्ज करणं गरजेचं आहे आणि या उपासनेसाठी तुम्ही शनी महाराजांची पूजा करा.
हम्म.
पूर्वी एक छोटीशी नदी होती. या नदीमध्ये सायंकाळच्या वेळेस, सायंकाळच्या संध्येच्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी पाणी हातात घेतलं त्यावेळेस ही मूर्ती त्यांच्या हातात आली आणि मग प्रभू रामचंद्राने त्या मूर्तीची स्थापना या इथे पिंपळाच्या झाडाखाली करून ते पुढच्या बाजूला निघून गेलं. झाडाखाली बघितली आणि मग आजूबाजूला गोळा करून कमलदास महाराज असं त्यांचं नाव होतं. तिथे त्या शनी महाराजांच्या मूर्तीच्या आजूबाजूचा जीर्णोद्धार केला, जुनं मंदिर बांधलं. त्याच्यानंतर साधारणतः नव्वद पंच्याण्णवच्या काळात आमच्या संस्थांचे सेक्रेटरी श्री ॲडव्होकेट अनिल गंगाधर आहेर, माजी आमदार, यांनी या मंदिराचं डेव्हलपमेंट केलं. ही मूर्ती जर बघितली तर ही मूर्ती तुम्हाला इतर शनी महाराजांसारखी दिसत नाही.
हम्म. बरोबर नाही दिसत.
ती पोक्त स्वरूपाची असते किंवा मिशी वाढलेली, तब्येत शीर अशी मूर्ती दिसते. ही शनी महाराजांची मूर्ती ही बालशनीची मूर्ती. इथे लहान स्वरूपात शनी महाराजांचा जन्म, म्हणून जगातली सगळ्यात पहिली स्थापना ही आहे.
त्या अगोदर प्रभू रामचंद्रांच्या अगोदर कोणी स्थापना केलेली नव्हती, त्याच्यामुळे आता ही पहिली स्थापना आहे.
नाही.
आणि यानंतर इथून पुढे ते राक्षस भवनला जाऊन त्यांनी दुसरी स्थापना केली.
केले. त्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. आपण त्याबद्दलही जाणून घेणार आहोत की भाविक कुठून या ठिकाणी येतात, किती दूरवरून या ठिकाणी येतात, त्याचीही माहिती आपण जाणणार आहोत. आपलं नाव सांगा.
माझं नाव बाबासाहेब सखाराम सुराशे. मंदिर व्यवस्थापन व या मंदिराचं एक महाराज म्हणून माझ्याकडे इथं काम दिलेलं आहे. मी पहाटे चार वाजता काकडा, चार ते सहा काकडा व सर्व जी मंदिराची सेवा आहे ती माझ्याकडे दिलेली आहे.
पण इथे भाविक कुठून कुठून येतात इथं?
आमच्या म्हणजे इथं भाविक भरपूर लांबून, फार म्हणजे दुसऱ्या देशातून सुद्धा, दुबईवरून.
आज या पवित्र स्थळावर हजारो भाविक गर्दी करतात. मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस बोलले जातात. विशेष म्हणजे श्रावण मासात इथे मोठ्या प्रमाणावर भक्त नवस भेटतात. या काळात संपूर्ण परिसरात भक्तिभाव, कीर्तनं, भजनं आणि उत्साहाने भरलेला माहोल असतो. श्रद्धाळू भक्त मनशांतीसाठी येथे येतात. मंदिर परिसर स्वच्छ, विस्तीर्ण आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आणि झोपाळे आहेत. इथे धार्मिक आणि सांस्कृतिक मेळावा जणू रोजच भरतो. नस्तानपूर फक्त एक मंदिर नाही, तर श्रद्धा, भक्ती, सामाजिक समतेचं केंद्र आहे. आणि या परिसराला सजवतो एक प्राचीन किल्ला. डोंगर, हिरवळ आणि इतिहास या सर्वांचं सुंदर मिश्रण नस्तानपूरला अद्वितीय बनवतं. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आम्ही उलगडला आहे. नस्तानपूर शनी मंदिर इथे आलं की मन भक्तिभावाने भारावून जातं. एकीकडे निसर्गाच्या कुशीतली शांतता, तर दुसरीकडे इतिहासाची दिव्यता. असे हे ठिकाण जिथे श्रद्धा आणि अध्यात्म एकत्र नांदतात आणि जिथून परतताना प्रत्येक भाविकाच्या मनात एकच विचार असतो, हे दर्शन आयुष्यात एकदा नव्हे तर वारंवार घ्यायला हवं. अशाच अनेक ऐतिहासिक इतिहासात दडलेल्या अद्भुत गोष्टी, विस्मरणात गेलेल्या कथा आणि प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही लवकरच परत येणार आहोत. लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास जिवंत ठेवा, कारण जो भूतकाळ विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही. पुन्हा भेटूच एका नव्या ऐतिहासिक काळाच्या गोष्टीसह. धन्यवाद.